अहो ह्या बाईन बघा केलं असं लफड, अहो ह्या बाईन घेते ओढून परपुरुषा अशी घाई घाईन. व शास्त्र ऐका. गौतम ऋषीची पत्नी अहिल्याबाई. गौतम ऋषी ज्या वेळेस सकाळी पहाटे संगमावर ध्यान उपासना करण्यासाठी गेले होते, त्यावेळेस इंद्राने गौतम ऋषीचा अवतार घेऊन त्यांच्या घरात प्रवेश करून त्या अहिल्याबाईसोबत भोगवासना घेतली होती. तो हा विषय आहे, नाही तर म्हणाल बुवा काही बोलले. घेते ओढून परपुरुषाशी घाई घाईना, घेते ओढून परपुरुषा अशी घाई घाईना.
घेते ओढून परपुरुषाशी घाई घाईन.
रुक्मावंत राजा गेला असता राणी,
गेला असता राणी, गेला असता राणी.
तहान लागता वनात कुठे मिले ना पाणी,
कुठे मिले ना पाणी, कुठे मिले ना पाणी.
रूप पाहून सुंदर गेली या भुलून, रूप पाहून सुंदर ते गेली या भुलून. घेते ओढून परपुरुषा गाई गाईना, घेते ओढून परपुरुषा गाई गाईना.
घेते ओढून परपुरुषाशी घाई घाईन, घेते ओढून परपुरुषाशी घाई घाईन.
हॅलो विराज.